दिल्ली या ठिकाणी 2 दिवसापूर्वी अतिशय दुर्दैवी घटना घडली. आपले महाराष्ट्रातील असंख्य लोक आपल्या उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने दिल्लीमध्ये त्या ठिकाणी राहत असतात. त्यामधील एक सोन्याचा व्यापार करणारे आपल्या सातारा परिसरातील अनेक लोक त्या दिल्लीमध्ये आपल्याला राजेंद्रनगर त्या परिसरामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये एक शौर्य प्रदीप पाटील म्हणून हा मुलगा शाळेतील शिक्षकांच्या, मुख्याध्यापक असो किंवा त्या शाळेतले शिक्षक, समन्वयक यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी 2 दिवसापूर्वी आत्महत्या केली. त्यामध्ये सुसाईड नोटसुद्धा लिहिली. त्यामध्ये त्या शिक्षकांचे नाव सुद्धा त्या ठिकाणी नमूद केलेले आहे. तर मी कालच दिल्लीच्या शिक्षण मंत्र्याला, धर्मेंद्र प्रधान केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत ते भारत सरकारचे, त्यांना एक पत्र दिलं मी आणि त्या पत्रामध्ये ज्यांच्यामुळं आमच्या या मुलाला आत्महत्या करण्याची वेळ आली त्या शिक्षकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना तात्काळ लगेच निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही माझी मागणी आहे. त्या बाबतीत आज आपल्या महाराष्ट्रातील दिल्लीमध्ये रहिवासी असणारे लोक, त्या लोकांनी मोर्चा सुद्धा त्या ठिकाणी काढलेला होता.